Sri Swami Samarth. स्वामी म्हणतात, तुझ्या मार्गातला अंधार मी मिटवत आहे, तुझ्या मार्गातला अंधार मी दूर करीत आहे, आता तुझ्या मार्गी प्रकाश येत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. parayanacha tisara divas आहे आणि तिसऱ्या दिवशी नैवेद्यासाठी काय बनवलेलं आहे. सकाळी सकाळी इतक्या सकाळी काय स्वयंपाक होत नाही, मग मी गोडाचा नैवेद्य करीत असते आरती करायच्या टाईमला. तर आता वळवटाची खीर करत आहे, म्हणजे शेवई खीर. तर थोड्याशा मुठभर अशा शेवया घेतलेल्या आहेत आणि गाईचं तूप आणलेलं आहे. गाईच्या तुपामध्ये छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. भाजून थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि शिजल इतकंच पाणी घालायचं आहे. त्यानंतर घातलेली आहे साखर. बघू शकता छान अशा शिजलेल्या आहेत. आता मी साईचं दूध टाकलेलं आहे, यामध्ये छान 5 मिनटं शिजवून घेणार आहे. आपल्याला साखर अगोदर टाकून घ्यायची आहे जेणेकरून दूध फुटत नाही. पाहू शकता किती छान शेवईची खीर तयार झालेली आहे. चला तर स्वामी समर्थ महाराजांची प्लेट तयार करते आणि त्यानंतर आरती करून घेते. असं नैवेद्यासाठी अगोदर करीत असते आणि नंतर आरती करीत असते. चला तर आज छान अशी रांगोळी पण शेअर करणार आहे, पण ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे. ते व्हिडिओ खूप मोठे होतात, मग तुम्हाला पाहायला पण थोडंसं हे होतं त्यामुळं. आणि मला फेसबुक पेजवरती एका ताईची कमेंट आलेली आहे की कांदा लसूण चालत नाही, महाराजांच्या गुरुचरित्र पारायण लावल्याच्या नंतर कांदा लसूण चालत नाही. पण कांदा लसूण नैवेद्याला चालतो, फक्त आपल्याला खायला चालत नाही. जे कोणी पोथी वाचत आहे, पारायण करीत आहे त्यांना खायला जमत नाही कांदा लसूण. महाराजांच्या नैवेद्यास कोणतंही बंधन नाही. सगळं आपण जे करतो घरामध्ये ते आपण नैवेद्य दाखवू शकतो. कारण की कांदा भज्जे हे स्वामी समर्थ महाराजांना खूप खूप आवडतात, खूप प्रिय आहेत. आणि ज्यांनी कोणी पारायण लावलेलं आहे त्यांनी एक तरी दिवस कांदा भज्जे, बेसन लाडू, पुरणपोळी, अशा रव्याचा शिरा, राजगिऱ्याची भाजी, घेवड्याची भाजी अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकार करून खाऊ घालू शकता. त्यामुळं कांदा लसूण चालतो. फक्त कांदा लसूण जे पारायण वाचत आहे, पोथी वाचत आहे त्यांना खायला जमत नाही आणि त्याचंही काही बंधन नाही. नियम आहेत काही, पण जे आपल्याला पाळायचे आहेत ते पाळू शकता. आणि ज्यांना कोणाला पाळणं होत नाही नियम, त्यांनी नाही पाळले तरी चालतं. असं काहीही दोष लागत नाही, काहीही होत नाही. फक्त मनोभावे सेवा केली पाहिजे, मनोभावे श्रद्धा ठेवला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. देवभक्तीचा भुकेला आहे, तुमच्या नैवेद्याचा नाही, कशाचाच नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मनात श्रद्धा असेल तरच, मनात श्रद्धा आणि विश्वास असेल तरच आमची कृपादृष्टी त्या भक्तावर कायम असते. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, पोथी वाचून झालेली आहे आणि मस्त छान असं डेकोरेशन केलेलं आहे, नैवेद्य पण दाखवलेला आहे स्वामी महाराजांना.
तर सर्वप्रथम मी गोडाचा नैवेद्य दाखवते. सकाळी उठल्याबरोबर म्हणजे आणि आपण जसं नाश्ता करतो ना तसं नाश्ता म्हणून त्यांना नैवेद्य गोडाचा दाखवत असते. आणि त्यानंतर जे काय आपण स्वयंपाक करतो ना ते. तर आता हे केळीचे खांब नाही का सुकलेत जरासे, तर आडवे पडायला लागलेत, त्याचा बंदोबस्त करते मी काय करायचं ते. हे पाहू शकता आजची पूजा. आणि सकाळी सकाळी उठूनच गुरुचरित्र पारायण करतात. गुरुचरित्र पारायण झालं, मग आपलं नामस्मरण झालं, तारक मंत्राचं अनुष्ठान झालं. हे जे पाणी ठेवलेलं आहे इथं तारक मंत्राचं आहे, तर ते भरून ठेवलेलं आहे. मी तर घेतलंय, आता बाकीचे सगळेजण घेतात त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार. चला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आपल्याला एका व्हिडिओखाली 2-4 कमेंट आलेत की कांदा चालत नाही. तर मी पनीर भुर्जीचा व्हिडिओ टाकलाय ना, त्याच्यावर कमेंट आलेत की कांदा चालत नाही, गुरुचरित्र पारायण सुरू असताना कांदा चालतो का? चालत नाही. काय एका ताईंना तर कमेंट केलेली आहे की तुम्ही चुकीचे व्हिडिओ टाकू नका, तुम्हाला जर माहिती नसेल तर. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे कांदा चालतो का नाही. तर आता सध्या तर स्वयंपाकाची गडबड आहे, त्यामुळे काही बोलणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. कांदा चालतो का नाही, नैवेद्यासाठी स्वामी समर्थ महाराजांच्या कांदा चालतो का नाही ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की फॉलो करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका, कारण स्वामी समर्थ महाराजांचं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे. तुमचं पण आयुष्य बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि मी पण प्रार्थना करेन. जितके काही भाविक भक्त आहेत स्वामी समर्थ महाराजांचे, जितके काही अडचणीत आहेत त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करू आणि सर्वांना अडचणीतून, संकटातून, दुःखातून काढू. आरोग्य मिळो, धनसंपत्ती मिळो, लक्ष्मी मिळो, सगळं मिळो, अशी स्वामी समर्थ महाराज चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. देवभक्तीचा भुकेला आहे. देवावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामी सेवा करा, कोणताही दोष लागत नाही. असं नाही की कांदा लसण याचा नैवेद्य चारल्याने दाखवल्याने दोष लागतो, असं काहीही नाही. फक्त देवभक्तीचा भुकेला आहे. देव इतकंच पाहतो, स्वामी महाराज इतकंच पाहतात. तुम्ही सेवा किती करता हे त्यांचं घेणं देणं नाही. फक्त तुमची स्वामीवर श्रद्धा किती आहे, विश्वास किती आहे हे पाहतात आणि ते पाहूनच फळ देतात. जर तुम्ही कितीही सेवा करा, पाची पक्वान्न नैवेद्य दाखवा, बिना कांद्याचे बिना लसणाचे दाखवा आणि तुमची श्रद्धाच नाही, विश्वास नाही, तर तुम्हाला देव कधीही पावणार नाही. तुमच्या मनातील कधीही इच्छा पूर्ण होणार नाही. हे 100% खरं आहे. 100 नाही, 101% खरं आहे.
फक्त स्वामीला श्रद्धा पाहिजे आणि विश्वास पाहिजे. तुम्ही जर नाम जप एकदा जरी श्री स्वामी समर्थ नाव घेतलं तरी पण स्वामी महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतात. बाकी दुसरं स्वामींना काहीही नको आहे. कांदा लसण फक्त जे पारायण करतात त्यांनी खायचा नाही, कारण त्यांचं मन स्थिर राहावं म्हणून कांदा लसूण खायचा नसतो. कांदा लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरातील पित्त उमचळतं, त्यामुळे आपल्याला ते मसाल्याचा पदार्थ आहे, त्यामुळे आपलं पित्त उमचळतं, त्यामुळे आपल्याला कांदा लसूण खायचा नसतो, स्किप करायचा असतो. बाकीची माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी पारायण करीत आहेत त्यांनी रोज वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य करून स्वामी महाराजांना दाखवा. प्रगट दिनाच्या दिवशी वेगवेगळा नैवेद्य स्वामी केंद्रामध्ये येतो. तिथं कोणताही नियम नसतो की कांदा लसण घालून आणू नका. जे काही आपण खातो ना, मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, बाकीची माहिती आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर व्हिडिओ इथं संपूया. श्री स्वामी समर्थ.